नमस्कार, मी स्वरूपा, स्वरूपा किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे केक आणि तो पण बेबी थीम केक. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण का ह्या व्हिडिओमध्ये मी भरपूर काही टिप्स वगैरे सगळं काही सांगितलेलं आहे, सो तुम्हाला जेणेकरून त्याची हेल्प होईल. तर आपण रेसिपीला एकदा सुरुवात करूया, तुम्ही सगळं स्टेप बाय स्टेप बघा.
1 किलो केक करता इथे आता मी घेते चॉकलेट प्रीमिक्स आणि पहिले तर इथे मी माझी मेजरिंग स्केल ते ऑन करून घेते इथे. तर त्याच्याकरता प्रीमिक्स घेते 300 ग्रॅम, 196, 195 झाले, 5-10 ग्रॅम पुढे मागे चालतं. इथे ऑइल घेते 10 ml. इथे टेअर करायचं आहे, प्रत्येक टायमाला जे मेजर असतं ते झिरो करायचं आहे आपल्याला आणि नेक्स्ट इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये ॲड करायचे. पाणी घेते याच्यामध्ये 180 ml. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकच डिरेक्शनने प्रॉपर असं मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये असं एक पण लम्प्स राहायला नाही पाहिजे, म्हणजे जे गोळे गोळे असतात ते राहायला नाही पाहिजे, एकदम स्मूथ बॅटर झालं पाहिजे. हे बघा अशा प्रकारे स्पॅच्युला असा खालून घ्यायचा आहे असा वरती, नाहीतर काय होतं ना, ते खालचं बॅटर जे आहे प्रीमिक्स ते तसंच राहतं आणि मग नंतर केकवरती असे बबल्स येतात. सो प्रॉपर असं मिक्स करायचं आहे.
माझा 1 किलोचा टीन आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकायचं. त्याच्या अगोदर मी इथे थोडंसं 1-2 ड्रॉप तेलने टीन आपला लाईन करून घेते, म्हणजे प्रॉपर असं टीनला तेल लावून घेते, जेणेकरून आपला केक जेव्हा होईल तेव्हा तो प्रॉपर डिमोल्ड होईल. तुम्ही याच्यावरती मैदा टाकून पण डस्ट करू शकता, बटर पेपर लावू शकता. आता हे बॅटर टाकायच्या अगोदर पुन्हा एकदा आपल्याला असं मिक्स करून टाकायचं आहे, कारण त्याच्यामध्ये बेकिंग सोडा जो बेकिंग पावडर जी असते ती ॲक्टिवेट झालेली असते. सो त्याच्यामुळे हा प्रॉपर असा मिक्स करून टाकायचा आहे. इथे मी 1 किलोच्या केक करता 300 ग्राम प्रीमिक्स, 180 ml water आणि 10 ml oil असं घेतलं आहे, कारण नंतर आपण जे क्रीमिंग वगैरे करतो त्याच्यामध्ये तो केक 1 किलोपर्यंत जातो. त्याच्यानंतर हे असा प्रॉपर याला टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व ठिकाणी बॅटर असं इक्वल होईल. आता मी हा केक डिमोल्ड करून घेते. हे बघा, अशी उलट्या साईडने नाईफ साईडने अशी फिरवते, जेणेकरून आपला केक लवकर डिमोल्ड होईल. आणि ह्याला जाळीवर हे बघा अशा प्रकारे आपला बघा केवढा छान असा जाळीदार केक रेडी झाला. आता इकडे आतमध्ये अजून गरम आहे, सो अजून ह्याला थंड करायला ठेवते मी. सो हा जो केक आहे आता मी थंड करून घेतलाय. आता मी याच्यात 3 लेयर्स पाडून घेते. ही फर्स्ट लेअर, आता दुसरी लेअर, अशा ज्या 3 लेयर्स झालेल्या आहेत. आता जी दुसरी जी लेअर होती ना ती मी सगळ्यात लास्टला म्हणजे फर्स्ट टाकली बॉटमला आणि त्याच्यावर हे शुगर सिरप टाकून घेते, जेणेकरून आपला केक सॉफ्ट राहायला पाहिजे. सो सर्व साईडने शुगर सिरपने सोक करून घ्यायचं आहे. हे बघा, आपला स्पंज प्रॉपर सोक झालेला आहे. त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये आता हे व्हिपिंग क्रीम जे आहे ते मी ॲड करणार आहे. ह्याच्यामध्ये मी व्हिपिंग क्रीम प्लेन पहिले बीट करून घेतलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चॉकलेटचं गनाश टाकलं. चॉकलेटचं गनाश मी चॉकलेट आणि व्हिपिंग क्रीम हे डबल बॉईल करून मेल्ट करून त्याच्यामध्ये गनाश टाकलं आहे आणि हे एकत्र सगळं बीट करून घेतलं आहे. सो आता मी हे ह्याच्यावरती अप्लाय करून घेते. बघा, अशा प्रकारे केकवर स्पॅच्युलाने सगळ्या साईडला असे इव्हनली स्प्रेड करून घ्यायचे. हा स्पॅच्युला कधी पण असा करून असा फिरवायचा आहे आणि साईडला जे क्रीम येतं ते आपण नंतर क्रम कोटिंग करता यूज करू शकतो, त्याच्यामुळे ते एक्स्ट्रा बाहेर आलं तरी टेन्शन नाही घ्यायचं. हे बघा, आपला केक इव्हन सगळा झालेला आहे. त्याच्यावरती आपण जी फर्स्ट लेअर होती ती ठेवून घेऊयात. त्याला पण सेम प्रोसिजर, शुगर सिरपने सगळ्या साईडने सोक करून घेऊयात. अगेन क्रीम सगळ्या साईडने इवन करून घेऊयात. आता जी लास्ट लेअर होती ती आपण अप्लाय करूया, जेणेकरून आपला केक वरतून इवन दिसेल. म्हणून लास्ट लेअर कधी पण फर्स्ट अप्लाय करायची.
आता ही क्रीम जी आहे आपल्याला हे असं साईडला कवर होतं, एक्स्ट्रा क्रीम लावायची गरज नसते. हे पहिलं कोटिंग आहे. त्याच्यानंतर आपल्याला सेकंड कोटिंग करायचं, ते पण थोड्या वेळाने. आता पहिले आपण हा केक जो आहे तो फ्रीजला ठेवूया सेट करायला. हे बघा, सर्व साईडने असं हे खालचं जे एक्सेस आहे ते पण काढून घ्यायचं. हे साईड्स जे आहेत ते असे आतमध्ये खेचून घ्यायचे आणि प्रत्येक टायमाला स्पॅच्युलावरचं क्रीम जे आहे हे क्रीम आपल्याला असं बाउलला लावून घ्यायचे आणि स्पॅच्युला परत क्लीन करायचं आहे. आता हे जे साईड्स आहेत, साईडला जे क्रीम लागलं एक्सेस ते आपण कपड्याने रिमूव्ह करून घेऊया. आता हा केक आपला प्रॉपर सेट झाला आहे. आता आपल्याला वरती याची सेकंड कोटिंग करायची, त्याकरता मी इथे घेतलं आहे हे व्हाईट क्रीम. ह्याच्यामध्ये मी जेल फूड कलर ॲड केला आहे. हे बघा, असा जेल फूड कलर मिळतो बेकरी शॉपमध्ये. ॲक्च्युली तुम्ही हे अवॉइड करू शकता तुम्हाला करायचं असेल तर, पण माझा ऑर्डरचा केक आहे आणि कस्टमरची तशीच डिमांड आहे, सो मला तो अप्लाय करावा लागेल. तुम्हाला जर अवॉइड करायचा तर तुम्ही तो अवॉइड करू शकता. आता मी हे जे आहे क्रीम ते आपल्याला इव्हनली स्प्रेड करून घ्यायचे केकवरती. बघा अशा प्रकारे. साईडला जी क्रीम आली आहे ती पण अशी साईडला अप्लाय करून घ्यायची आहे. आता आपल्याला हे आपले साईड्स कव्हर करून झाले, त्यानंतर आपल्याला थोडीशी डिझाईन करायची. सो हे असा कोंब मिळतो बेकरी शॉपमध्ये. ह्याच्यामध्ये तीन प्रकार डिझाईन, हे बारीक असते, हे मीडियम असते आणि लार्ज असते. तर मी बारीक डिझाईन करून घेणार आहे. अशी साईडने असा असा कोंब, हे बघा अशा प्रकारे हा कोंब असा फक्त असा धरणार आहे इथे आणि टर्न टेबल टर्न करत राहणार आहे, म्हणजे त्याला साईडला अशी छान डिझाईन येते. बघा आपल्या केकला छान अशी डिझाईन आली आहे, मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, अशा प्रकारे छान अशी केकला डिझाईन आली आहे. आता हा वरचा जो टॉपचा भाग आहे तो पण आपल्याला क्लीन करायचा. त्याच्या अगोदर हे आपल्याला पॅलेट नाईफ प्रॉपर अशी कपड्याने क्लीन करायची आहे. आणि हे बघा, हे असं आतमध्ये एक एक भाग खेचायचा आहे, परत असं क्लोथने क्लीन करायचं आहे आणि त्याच्यानंतर सेकंड भाग असा खेचायचा आहे, परत क्लोथने क्लीन करायचं आहे. हे बघा, अशी तुमची नाईफ झाली पाहिजे प्रॉपर. एक्सेस जे आहे ते आपण प्रॉपर क्लीन करून घेऊयात कपड्याने, म्हणजे आपल्याला आपला जो केक बेस आहे तो प्रॉपर असा क्लीन दिसेल. हे बघा, असं पूर्ण क्लिअर झालाय. आता ह्याला पण मला एक 15 ते 20 मिनिटं सेट करायला लागतील, कारण का वरची क्रीम जी आहे ती फक्त नॉर्मल क्रीम आहे, त्याच्यामध्ये चॉकलेट नाही, त्यामुळे त्याला सेट व्हायला उशीर लागेल. सो आपण हा 20 मिनिटाकरता सेट करून घेऊयात. आता हा जो केक आहे तो आपला 6 मंथ बेबी थीम केक आहे. तर मी असे याचे कटआउट्स घेतलेत. आता ही रॉ आहे कटआउट, हे बघा, हे अशा प्रकारे हे क्लाउडचे कटआउट्स घेतलेत, म्हणजे स्टिकने लावायला वरती. आणि त्याचबरोबर बेबीज आहेत, स्टार्स आहेत, हाफ टू 1 मंथ 1 इयर आहे. हे असे सगळे कटआउट्स आता मी कट करून घेणार आहे आणि नंतर केकवर ते अप्लाय करणार आहे. आता हा जो केक आहे ना तो आपला बेबी थीम केक आहे, 6 मंथ बेबी थीम केक. तर आता हा मला हाफ करायचा, तर आता हा प्रॉपर सेट झालेला आहे. तर आपण ना याला ना हाफ करून घेऊयात. पहिले असं एक मार्क करायचंय, दोन्ही इक्वल साईड बरोबर आहेत ना. आणि हा केक असा मधून कट करून घ्यायचा आहे आणि हळूच नाईफने त्याला असा साईडला टर्न करायचा आहे. हे बघा, हा सुद्धा मी इकडनं हळूच टर्न करते, म्हणजे दोघांमध्ये ती गॅप होते. ठीक आहे, हे बघा, आता ह्या केकला आहे ना एक वरतून डिझाईन करता असा टॅप करून घेऊया, जेणेकरून ह्याला अशी छान डिझाईन येईल. हे बघा, हे बघा, आपल्या केकला छान अशी वरतून डिझाईन आली आहे. इथून आतल्या साईडला पण क्रीम लावायचं असतं, पण कस्टमरला ॲक्च्युली जास्त क्रीम नकोय, सो मी तो भाग अवॉइड करते आणि एवढं ते हायलाईट पण होत नाहीये. सो आपण तो पण नंतर कव्हर करूया, जेणेकरून ते जास्त हायलाईट होणार नाही.
आता हा केक सेट झाला आहे. मी आता हे बघा ओपन स्टार नोझल घेतला आहे, ह्याच्याने साईडला इथे डेकोरेशन करून घेते बघा अशा प्रकारे. सो हे कटआउट्स आहेत ना, हे आता मी लावून घेते. हे हाफ मंथचा, कारण का हा छोटा साईज आहे ह्या साईजचा. आता आपण केक डेकोरेट करायला घेऊया. हे बघा ते कटआउट्स आहेत ना, ते मी चांगले असे कट करून घेतले. हे रेडीमेड पण मिळतात, पण आपल्याला प्रिंटआउटमध्ये पाहिजे तेव्हा आपल्या आवडीचे कटआउट्स आपण टाकू शकतो आणि रेडीमेड कसे लिमिटेड असतात, त्याच्यामुळे मी असेच यूज करते. सो आता आपण पहिले ग्लिटरने केक छान त्याच्यावर ग्लिटर टाकून घेऊया. हे बघा, हे सिल्वर ग्लिटर आहे, त्याच्याने केक छान असा चमकतो. आता हे मी काही मोती स्प्रिंकल घेतलेत, ह्याच्याने केक थोडा स्प्रिंग करून घेऊयात. आता हे जे क्लाउड आहेत हे पण साईडने लावून घेऊयात. त्याच्यानंतर हे 1 इयरचं स्टिकर लावते. हे बघा, बाकीचे जे एक्स्ट्रा स्प्रिंकल कटआउट्स आहेत ते तुम्ही तुमच्या हिशोबाने कुठेही मॅनेज करू शकता. तुम्हाला जसं पाहिजे तसं त्या हिशोबाने तुम्ही इथे लावू शकता. हे बघा, मी इथे एक ना शिडी पण रेडी केली होती आपल्या टूथपिकची, सो ती पण टाकून घेऊया. त्याच्यावरती जे स्टार मी केकवर अप्लाय केलं ते मी तिकडनं काढले आणि या शिडीवर जरा खूप छान वाटतील म्हणून ते शिडी करता ठेवले. हे बघा केवढे छान वाटतात ते स्टार्स.
आता आपला केक रेडी आहे. आता आपण बेबीचं नाव जे आहे ते आपण इथे ठेवून घेऊयात. हे बघा. सो फायनली आपला केक रेडी झाला आहे. सो कसा वाटला तुम्हाला आजचा हा केक? जर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी, हा केक, ह्या टिप्स भरपूर सगळं आवडलं असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि नवीन नवीन व्हिडिओ करता तिथे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला अजिबात विसरायचं नाही आहे. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.